shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो, नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरात विद्यार्थिनीच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. एका नामांकित शाळेच्या विद्यार्थिनीला शाळेतून घरी सोडणाऱ्या बस चालकानेच तिच्यासोबत बसमध्येच अश्लील चाळे केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. दुपारी सावेडी उपनगरात हा प्रकार घडला. या प्रकरणी नराधम बस चालकाविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात विनयभंग आणि बालकांचे लैंगिक अपराधांपासून संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अहिल्यानगर मनपाच्या प्रारूप प्रभाग रचनेची चौकशी केल्याशिवाय अंतिम मान्यता देऊ नये, तसेच या प्रभाग रचनेची कठोर पडताळणी करण्यात यावी या मागणीची दखल राज्य निवडणूक आयोगाने घेतली आहे व आयोगाच्या तहसीलदार संगीता वराडे यांनी नगर विकास विभागाच्या कक्ष अधिकाऱ्यांना आदेश देऊन आवश्यक कार्यवाहीच्या सूचना दिल्या आहे. येथील शाकीर शेख यांनी या संदर्भात राज्य निवडणूक आयोगाकडे तक्रार केली आहे. शहरातल्या शेलारमळा रस्त्यावरील व्हिडिओकॉन परिसरात एका महाविद्यालयीन युवकावर चाकू आणि लोखंडी फायटरने हल्ला करून त्याला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना सायंकाळच्या सुमारास घडली आहे. यामध्ये रेहान गालिब खान हा युवक गंभीर जखमी झाला आहे. जखमी रेहान खान याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून त्याने दिलेल्या जबाबावरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सलमान रफिक शेख, अभि गोरख धाडगे आणि हर्षवर्धन तपकिरे अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयित आरोपीचे नावे आहेत. शहरातील ताबेमारीच्या अनेक घटना समोर येत आहे. मालकाच्या मानेवर धारदार तलवार ठेवून फार्म हाऊसवर ताबा घेण्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. ही घटना मौज घाणेगाव शिवारात घडली. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात मंगळवारी गुन्हा दाखल झाला आहे. शहरातील एका सोळा वर्षाच्या मुलाला चापटीने मारहाण केल्याची घटना पाच वाजेच्या सुमारास घडली आहे. जिमी परमजीत सिंग राजपूत यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात मारहाणीचा गुन्हा दाखल झाला आहे. आरोपीने मुलाला मारहाण केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.